नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात. आपण प्रभागामध्ये फिरत असताना आपल्याला मतदारांकडून कसं प्रतिसाद मिळत आहे?
आज सकाळी 7पासनं आम्ही प्रभाग क्रमांक 9 आणि 10 ह्या प्रभागात फिरत आहोत. मतदारांचा प्रतिसाद हा खूप उत्स्फूर्त आहे. आम्हाला सत्तेसोबत राहायचंय, आम्हाला आमदार साहेबाच्या पॅनलला निवडून द्यायचंय, हे स्वतःहून मतदार सांगत आहेत. त्यामुळं कंधार शहरामध्ये एकदम चांगली परिस्थिती आहे आणि आपल्या 20च्या 20 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी मी अशा 21ला 21 जागा निवडून येतील यात काही शंका नाही.
आपण पाहिलं तर आपण आपल्या घरात एक नाही तर दोन दोन पेक्षा जास्त नगराध्यक्ष पद या नगरीचे आपण भूषवलेले आहेत आपल्या कुटुंबामध्ये, तर या त्याच्या तुम्हाला फायदा होत आहे?
कंधार शहरासाठी लुंगारे कुटुंबानं नेहमीच शहरासाठी एक चांगले कामं करण्याचा प्रयत्न, कंधार शहर हे लुंगारे कुटुंबाचं घर म्हणजे घर आहे अशा पद्धतीनं आम्ही ह्या शहरामध्ये असतो. कैलासवासी बाबासाहेब पाटील लुंगारे असतील, कैलासवासी दिगंबरराव पाटील लुंगारे असतील, श्रीमती कमलबाई विश्वनाथराव लुंगारे असतील, बाजीराव पाटील लुंगारे असतील आणि कैलासवासी विश्वनाथराव पाटील लुंगारे असतील. विश्वनाथराव पाटील आणि बाजीराव पाटील हे नगरसेवक राहिले. बाबासाहेब पाटील जवळजवळ 15-20 वर्ष नगराध्यक्ष होते. त्याच्यानंतर दिगंबरराव पाटील हे पण नगराध्यक्ष होते आणि माझी आई 7 ते 10 या कालावधीमध्ये नगराध्यक्ष होती. या शहरासाठी जो पाणी पुरवठा आहे लिंबोटीहून झालेला, तो 7 ते 10 या पिरियडमध्ये आदरणीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब असताना मंजूर करून घेतला आणि शहराला लिंबोटीहून पाईपलाईन झाली. त्यानंतर कंधार शहरामध्ये जी आता नगरपालिकेची वास्तू आहे, स्वतःची बिल्डिंग नगरपालिकेची ऑफिस, हे पण त्याच काळात झालं. त्यामुळं आम्ही विकासावर बोलतो, आम्ही विकास करण्याचा प्रयत्न करतो, आम्ही लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतो. आमच्या घरामध्ये आम्ही कोणी पण याची नाली पाड, याचा वट्टा काढ किंवा याचा असं कर, याला धमकी दे, हे आमच्या कुटुंबाकडून कधी झालं नाही, होणारही नाही. आम्ही सगळ्याला सोबत घेऊन सगळ्यांसोबत राहून कंधार शहराचं एक हे करण्याचा प्रयत्न करतो.
आपण कंधार येथील शहरवासियांना म्हणजे मतदारांना काय आवाहन करणार एक नगराध्यक्ष म्हणून?
मी हनुमंत उर्फ स्वप्नील विश्वनाथराव लुंगारे आपल्या सगळ्याला कंधार शहरातल्या नागरिकांना विनंती करतो. शहरामध्ये खूप प्रश्न गंभीर आहेत. पाणी आहे, लाईट आहे, ड्रेनेज सिस्टीम झालेली नाही. राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हे सत्तेत पक्ष आहे. अजितदादा हे त्यांच्याकडं अर्थ खातं आहे. मी आपल्या सगळ्याला विनंती करेल, आदरणीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर हे आपल्या मतदारसंघाचे आमदार आहेत, त्याच्यामुळं विकास कोण करू शकतंय याकडं सगळ्यांनी लक्ष द्यावं आणि राष्ट्रवादीच्या 20ला 20 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी मी असं आम्हाला सगळ्याला विजयी करावं आणि आम्ही आपला जे काही कामांचा बॅकलॉग शिल्लक राहिलाय ते सगळा भरून काढू, हे मी आपल्याला सगळ्याला आवाहन करतो.